सध्या बाजारात लसूण पात भरपूर आल्यात, थंडीच्या दिवसातच येतात आणि ते ज्वारीच्या पिठात घालून हेल्दी असं THALIPITH बनवलं आहे, चवीला अप्रतिम लागतं. हे जाडपातीचा लसूणच्या जुड्या भरपूर आल्या आहेत बाजारात. बारीक पात पण घेऊ शकता, मी जाडपात घेतली आहे कारण दाताखाली आल्यावर त्याची टेस्ट चांगली लागते. त्याच्या ही मुळं काढून घ्यायची आणि मस्त स्वच्छ धुवून ती बारीक चिरून घ्यायची आहे. हेल्दी फायबरने युक्त उष्णतावर्धक औषधी, सर्दी खोकल्यासाठी लसूण पात एकदम उत्तम. त्याच्यासाठी हिरवी मिरच्या मी एक साधारण 4, 1 इंच आलं, थोडंसं जिरं, हळद, लाल तिखट, मीठ मिक्सरमध्ये छान असं भुरभुरून कोरडं घेणार आहे भुरभुरवून. हे तिखट किती कमी जास्त हवं त्याप्रमाणे सगळं घ्या. मीठ पण त्याच्यात घातलं आहे मी. 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. हे सगळं मिक्सरमध्ये एकत्रच भुरभुरवून घेणार आहे कारण ते सगळं पिठामध्ये मिक्स करायचं आहे. मस्त बघा कोरडं भुरभुरवलं आहे, पाणी नाही घातलं. तुम्ही पाणी घालून पण एकदम पेस्ट केली तर ते बरं नाही लागणार, कारण ते कोरडं असं भुरभुरवलं की दाताखाली आल्यावर छान लागतं. लसूण पात बारीक करून घेऊया. आणि याला पिठं घेतले, ज्वारीचं पीठ 1 कप घेतलं आहे, अर्धा कप बेसन आणि अर्धा कप गहूचं पीठ. 1/4 कप बेसन, अर्धा कप गहूचं पीठ आणि 1 कप ज्वारीचं पीठ. तुम्ही समप्रमाणातही घेऊ शकता, कमी जास्त प्रमाणातही घेऊ शकता, तुम्हाला आवडेल तसा. बेसन थोडं कमी घ्या. सगळी पिठं आता आपण मिक्स करून घेणार. त्याच्यात ओवा अर्धा चमचा हाताने छान असं चोळून हे करायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर चांगला येतो. हिंग पाव चमचा, हिरवी मिरची आणि आलं जे आपण मिक्सरमध्ये भुरभुरवून घेतलेलं ते, आणि थोडं थोडं पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं आणि लसूण पात सगळं मिक्स करून तेल 2 टेबलस्पून घालणार आहे मी पिठातच.
थोडं थोडं पाणी घालून मळा. आणि लसूण पातीमध्ये थोडंसं पाणी असतं आणि नंतर मग ते पातळ होईल जास्त. नॉर्मल पिठापेक्षा थोडं घट्ट मळलं तरी चालेल. आणि 10-15 मिनटं ठेवून मग नंतर आपण त्याचे THALIPITH बनवणार आहोत. थालीपीठासाठी पण तुम्ही डायरेक्ट प्लास्टिकवर थापून पण तव्यावर दोन्ही बाजूने शेकू शकता थोडं तेल घालून, किंवा डायरेक्ट तव्यावर पण थोडं पातळ केलं तर पाण्याचा हात लावून तव्यावर पण थापू शकता. मी थोडं घट्ट ठेवलं, पोळपाटावर लाटून त्याला गोल असे आकार दिले मस्तपैकी आणि नंतर मी ते तव्यावर थोडं तेल घालून दोन्ही बाजूने मस्त खस्ता असं छान असे शेकून घेतलेत. चवीला इतके मस्त लागतात ना, हिरव्या पुदिन्याच्या किंवा हिरव्या सेम लसूण पातीची चटणी, लसूण पात, हिरवी मिरची आणि मीठ, चटणी बनवलीत ना आणि थोडासा चाट मसाला त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. नॉर्मल हिरवी चटणी आपली कोथिंबीरवाली त्याच्याबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर आस्वाद घेऊ शकता. मुलांना नॉर्मली सॉसच आवडतो. हे THALIPITH 2 ते 3 दिवस पुरतात. प्रवासात तुम्ही नेण्यासाठी उत्तम आहेत. ऊर्जा देणारे, पोट भरणारे, भरपूर कॅलरीजने. सॉस लावून पण छान लागतात. लिंबू लोणच्याबरोबर पण मस्त लागतात. गोड लोणचं असेल तर अजून मस्त. बघा मस्त गोल केलेत. मला गोल छान आकार हवा होता म्हणून मी एवढा केला आहे. प्लास्टिकवर पीठ लावून नाही हे करायचं, तेल लावूनच करायचं आपल्याला, कारण पिठाने मग ते काळपट होतात. फ्राय करताना ते पीठ जळतं आणि त्याचा रंग काळा होतो. नॉनस्टिक पॅनमध्ये थोडं तेल घालून तुम्ही हे भिडाच्या तव्यावर पण फ्राय मस्त दोन्ही बाजूने हे फ्राय करू शकता, शेकून घेऊ शकता. आणि आपले THALIPITH तयार आहेत. लसूण पातीचे हेल्दी THALIPITH थंडीच्या दिवसात स्पेशली. त्या सीझनमध्ये येणाऱ्या भाज्या भरपूर खाव्यात, स्वस्त तर मिळतात आणि त्या सीझनमध्ये ते खाण्याचे फायदे पण भरपूर आहेत.